नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि थोड्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत, पुरंदरचा तह, 11 जून 1665.
हो, मराठा इतिहासातला एक असा टप्पा जिथे अनेक प्रश्न उभे राहतात.
अगदी.
आपल्याकडे पुरंदरचा तह, एक सामरिक आणि राजकीय विश्लेषण यावर आधारित काही मुद्दे आहेत. सहसा याकडे आपण एक म्हणजे पराभव म्हणून बघतो.
बरोबर.
पण आज आपण जरा वेगळ्या अँगलने बघूया. म्हणजे यात शिवाजी महाराजांची दूरदृष्टी किंवा रणनीती काय होती?
उत्तम. मग सुरुवात करूया त्यावेळेच्या परिस्थितीपासून. म्हणजे हा तह का अनिवार्य झाला? काय घडलं होतं तेव्हा?
तर बघा, याच्यामागे दोन मोठ्या घटना आहेत. एक म्हणजे 1663मध्ये शाहिस्तेखानाची लाल महालात झालेली फजिती.
हो, ती तर खूप गाजली.
आणि दुसरी म्हणजे 1664ची सुरतेची लूट. या दोन्ही घटनांनी औरंगजेब अक्षरशः हादरला. त्याला कळलं की शिवाजी महाराज म्हणजे आता काही डोंगरी उंदीर राहिलेले नाहीत.
अच्छा, म्हणजे धोका वाढला असं त्याला जाणवलं. अगदी.
हे एक मोठं आव्हान आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि म्हणूनच त्याने आपला सगळ्यात अनुभवी म्हणजे सर्वश्रेष्ठ सेनापती मिर्झा राजे जयसिंग याला दक्षिणेत पाठवलं.
आणि जयसिंगाबरोबर प्रचंड फौज होती असं म्हणतात.
हो ना, म्हणजे साधारण 80,000 ते अगदी 1,40,000पर्यंत सैन्यबळ होतं आणि दिलेरखानासारखे मोठे सरदार दिमतीला होते.
बापरे.
औरंगजेबाची कूटनीती पण होती यात. म्हणजे एका हिंदू राजाकरवी दुसऱ्या हिंदू राजाचा पराभव करायचा त्याचा डाव होता.
म्हणजे हे फक्त लष्करी आक्रमण नव्हतं तर?
नाही, जयसिंहाची रणनीती खूप व्यापक होती. त्याला आपण टोटल वॉर म्हणू शकतो. त्याने फक्त लढाई नाही केली.
अच्छा.
काय काय केलं त्याने? त्याने महाराजांना राजकीयदृष्ट्या एकटं पाडायचा प्रयत्न केला. विजापूर, पोर्तुगीज, सिद्धी जे लहान मोठे वतनदार होते त्या सगळ्यांना फोडलं.
म्हणजे मित्र कमी केले आधी.
बरोबर. स्वराज्यात भयानक लुटालूट, जाळपोळ केली, पिकांची नासाडी केली, म्हणजे आर्थिक नाकेबंदी केली, रयत भरडली गेली त्यात. एवढंच नाही तर महाराजांच्याच काही सरदारांना फितवायचा प्रयत्न पण केला त्याने. आमिष दाखवली, म्हणजे चहूबाजूंनी कोंडी केली होती.
आणि याच दबावाखाली मग पुरंदरचा वेढा आला.
हो, 30 मार्च 1665ला जयसिंगाने थेट पुरंदरलाच वेढा घातला. पुरंदर म्हणजे स्वराज्याच्या अगदी काळजावरचा घाला होता तो.
आणि तिथेच आपले मुरारबाजी देशपांडे होते ना?
अगदी. त्या वेळ्यात आधी वज्रगड पडला, त्यामुळे पुरंदरवरचा दबाव वाढला. आणि मग मुरारबाजी देशपांडे, काय शौर्य होतं त्यांचं.
काय झालं नेमकं?
त्यांच्याकडे फक्त 700 ते 1000 मावळे असतील आणि त्यांनी दिलेरखानाच्या 5,000च्या फौजेला झुंज दिली. इतकी जबरदस्त लढाई केली की स्वतः दिलेरखान थक्क झाला.
अच्छा.
त्याने मुरारबाजींना कौल देव केला, म्हणजे शरण या, तुम्हाला जीवदान देतो, मुघल सेवेत घेतो, असं काहीतरी.
पण मुरारबाजींनी तो नाकारला, बरोबर?
हो, त्यांचं ते वाक्य प्रसिद्ध आहे, मी शिवाजी महाराजांचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय? आणि मग ते लढता लढता पडले. वीरमरण आलं त्यांना.
अरे, खरंच अशी माणसं गमावणं खूप मोठी हानी आहे.
नक्कीच. आणि हेच महाराजांनी ओळखलं. त्यांना वाटलं की ठीक आहे, एक किल्ला जाईल, दोन जातील, ते आपण परत जिंकू. पण अशी लाख मोलाची माणसं, ती परत नाही येणार.
आणि रयतेचे हाल पण होतच होते.
हो, पावसाळा जवळ येत होता, पेरण्या खोळंबल्या असत्या. हे सगळं पाहून जास्त नुकसान टाळण्यासाठी त्यांनी तो तह करण्याचा निर्णय घेतला. खूप कठीण निर्णय होता तो, पण व्यवहार्य होता.
तर तहाच्या अटी काय होत्या मग? ऐकल्या आहेत की खूप कडक होत्या.
होत्याच. मुख्य म्हणजे 23 किल्ले मुघलांना द्यायचे होते. ह्यात पुरंदर, कोंढाणा, लोहगड असे महत्वाचे किल्ले होते. आणि त्या किल्ल्यांच्या अखत्यारीतला 4 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश.
4 लाख होन म्हणजे मोठं उत्पन्न गेलं.
हो, आणि महाराजांकडे फक्त 12 किल्ले ठेवायचे होते. राजगड, तोरण्यासारखे, म्हणजे जे जास्त दुर्गम भागात होते, आणि त्याचा फक्त 1 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश.
अजून काही होतं?
हो, गरज पडेल तेव्हा मुघलांना लष्करी मदत करण्याचं मान्य करावं लागलं. संभाजीराजांना 5,000 मानसबदारी मिळाली, पण त्यांना ओलीस म्हणून जयसिंगाकडे राहावं लागणार होतं.
ओलीस म्हणजे जामीन म्हणून.
अगदी. आणि सगळ्यात अवघड अट म्हणजे महाराजांनी स्वतः औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला जायचं मान्य केलं. अर्थात जयसिंगाने त्यांच्या सुरक्षिततेची हमी घेतली होती.
बापरे, एवढं सगळं गमावलं तरीही याला धोरणात्मक माघार का म्हणतात? यात महाराजांची काय दूरदृष्टी होती?
कारण महाराजांनी त्या क्षणी काय महत्वाचं आहे ते पाहिलं. 23 किल्ले गेले, पण ते बहुतेक सपाटीवरचे किंवा कमी उंचीवरचे होते. मुघलांचा तोफखाना तिथे जास्त प्रभावी होता. पण जे 12 किल्ले ठेवले ते सह्याद्रीच्या आत दुर्गम भागात होते. गनिमी काव्यासाठी, पुन्हा उभं राहण्यासाठी ते सोयीचे होते. म्हणजे स्वराज्याचा गाभा वाचवला त्यांनी, निष्ठावान माणसं वाचवली.
म्हणजे तात्पुरतं नुकसान स्वीकारलं, पण लांबचा विचार केला.
अगदी. ही कौटिल्याच्या नीतीसारखं आहे. संधी म्हणजे बलाढ्य शत्रूशी तात्पुरता तह करणं आणि आसन म्हणजे योग्य वेळेची वाट बघणं. हा त्याचाच वापर होता.
आणि मग या तहानंतर आग्र्याची भेट झाली?
हो, आधी तर महाराजांनी जयसिंगाला विजापूर मोहिमेत मदत केली, पण ती मोहीम फसली. मग जयसिंगाच्या शब्दावर महाराज मे 1666 मध्ये आग्र्याला गेले.
आणि तिथे अपमान झाला असं म्हणतात.
हो, भर दरबारात औरंगजेबाने त्यांना 5,000 मनसबदारांच्या रांगेत उभं केलं. हा महाराजांचा मोठा अपमान होता. ते खूप संतापले. मग त्यांना नजरकैदीत ठेवलं गेलं.
आणि मग ती प्रसिद्ध सुटका.
अगदी. 17 ऑगस्ट 1666, आजारी असल्याचं नाटक करून मिठाईच्या मोठ्या पेटाळ्यांमधून महाराज आणि संभाजीराजे निसटले. काय अद्भुत आणि धाडसी सुटका होती ती.
खरंच अविश्वसनीय. याचा परिणाम जयसिंगावर काय झाला?
महाराज निसटल्याने औरंगजेब जयसिंगावर खूप नाराज झाला. त्याची खूप नाचक्की झाली आणि पुढे काही काळातच बुरहानपूरला त्याचा मृत्यू झाला.
म्हणजे एका घटनेने किती गोष्टी बदलल्या.
तर एकूणच या तहाचं आणि नंतरच्या घटनांचं विश्लेषण काय सांगतं?
हे सांगतं की तह हा शेवट नव्हता. तो फक्त वेळ मिळवण्यासाठी होता. सैन्य पुन्हा उभं करण्यासाठी, शत्रूचा अंदाज घेण्यासाठी केलेला एक डावपेच होता तो.
आणि नंतर किल्ले परत जिंकलेच की महाराजांनी.
बरोबर, 1670 नंतर अनेक किल्ले परत घेतले. यातून महाराजांचा रयतेच्या कल्याणाचा विचार पण दिसतो. जास्त हानी नको म्हणून त्यांनी तह केला. इतिहासकारांमध्ये मतभेद आहेतच.
हो, काही जण याला मुघलांचा विजय मानतात.
जदुनाथ सरकार तसं मानतात, तर गोस सरदेसाईंसारखे इतिहासकार यात महाराजांची दूरदृष्टी बघतात. आजचे अभ्यासक जरा संतुलित मत मांडतात.
म्हणजे तात्पुरतं नुकसान झालं, पण लांबच्या पल्ल्यात काय परिणाम झाले?
लांबच्या पल्ल्यात मुघलांबद्दलचा जो काही भ्रम होता तो संपला. स्वतंत्र स्वराज्याचा निश्चय अजून पक्का झाला. मराठे मुघल संघर्ष अजून तीव्र झाला.
आणि महाराजांच्या नेतृत्वाची कसोटी लागली.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वराज्य म्हणजे फक्त जमीन नाही, तर ती निष्ठावान माणसं आणि स्वातंत्र्याचा विचार आहे, ही भावना जास्त घट्ट झाली.
खरंच, पुरंदरचा तह हा केवळ एका पराभवाची कहाणी नाही आहे. जाता जाता एक विचार मनात येतो की हे जे किल्ले आणि प्रदेश गमावले ते वरवर नुकसान होतं, पण यामुळे स्वराज्याची जी मूळ संकल्पना होती, जी माणसांवर आणि विचारांवर आधारलेली होती, ती कदाचित अजून मजबूत झाली असेल का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि याच तात्पुरत्या माघारीने नकळतपणे भविष्यातल्या मोठ्या विजयांची पायाभरणी तर केली नसेल? यावर आपण नक्कीच विचार करू शकतो.